कार्यकाळ आहे का? त्याला निवृत्ती आहे का? त्याला नाही, पण आपल्याला निवृत्ती आहे, लक्षात घ्या. त्यांना मरजोपर्यंत त्यांना सत्तेमध्ये बसतात आणि आपण युवा वर्ग सुशिक्षित शिकून वेल क्वालिफाईड सगळे ग्रॅज्युएट असून चांगल्या पोस्टवर काम प्रायव्हेट सेक्टरमध्ये करत होते, ते सोडून यायला आता गव्हर्नमेंटचं काही ना काही आपण करू इच्छितो म्हणून या हिशोबाने आले तर आता आपण बेरोजगारच्या दिशेने चाललो आहोत. आणि दुसऱ्या सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ही बाईट मी आता जे बोलतो मला काही मला प्रसिद्धी पाहिजे नाही, मी लक्षात सांगतो, मला काही प्रसिद्धीची आवश्यकता नाही. माझ्या या एक लाख चौतीस हजार युवा वर्गांना कुठं ना कुठं हातभार लागावा, त्यांना कामाला हाताला रोजगार द्यावा हो या हिशोबाने माझ्या तीव्र भावना व्यक्त करत आहे. सरकारने गांभीर्याने घ्या, सरकार गांभीर्याने घ्या, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये इतके वाईट परिणाम होणार, इतके वाईट परिणाम होणार जे आता आपण बघतो बाजूच्या देशामध्ये काय घडलंय. जे याचे नेते मंडळी भरमसाठ चांगल्या टेंडर मध्ये काम करतात, चांगल्या टेंडर मध्ये पैसे घेतात आणि आपल्या असले दहा हजारच्या योजनेमध्ये आपल्याला काम करायला भाग पाडतात आणि दहा हजार सुद्धा वेळेत येत नाही. आणि त्यांच्या नेते मंडळीला चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या टेंडरचे रोजगारमध्ये टेंडर घेऊन त्यांचे भरमसाठ कमाई करतात. येणारा काळ सुद्धा महाराष्ट्र देशामध्ये आपला तसाच घडल्याशिवाय राहणार नाही. आपण महामानव आंबेडकर बाबासाहेब भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वक्तव्य आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आम्ही शिकल्या, संघटित झाल्या आणि संघर्ष पण करू, पण आमचा रोजगार कायम केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आणि युवकासाठी जे युवकांसाठी जे आपले स्वामी रामानंद स्वामी विवेकानंदांनी काय म्हटलं होतं, युवकासाठी या देशाला या देशाला आणि राज्याला काही गोष्टी महत्वाच्या सांगितल्या होत्या. त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे, तरुण तरुणाला सक्षम करणे म्हणजे समाजात चांगले बनवणे आहे. आम्हाला सक्षम बनवलं तर तुमचा महाराष्ट्र समाज चांगला राहील, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. तरुणाई हा राष्ट्राचा कणा आहे, लक्षात ठेवा. तुम्ही युवा वर्गांना, तरुणाई हा राष्ट्राचा कणा आहे, जर तुमचा कणाच मोडला तर राष्ट्र राहणार नाही. त्यासाठी सगळ्या युवकांना विनंती आहे, तुम्ही सगळे जमलात. आमच्या आदरणीय चाकूरकर साहेब यांनी आयुक्तालयामध्ये तीनशे तीनशे पन्नास कोटी मानधन काही प्रशिक्षणार्थ प्रशिक्षणार्थी त्यांनी स्वतः आयुक्तालयामध्ये बसून त्यांनी जमा करायला भाग पाडलेत आणि येणाऱ्या काळातील आपलं जे काही पेमेंट राहिलेलं आणि कायम रोजगार देण्यासाठी आपण पुन्हा अजून एकत्रित येण्यासाठी ठाम राहू. मी एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की जय, भारत माता की जय.
आठवले मॅडम, बोला बोला बोला. जिल्हा महिला अध्यक्ष आठवले मॅडम बोला.
सर्व बंधू आणि आज एवढे जण आपण कशासाठी जमलेलो आहोत? कायमस्वरूपी रोजगारासाठी. तर तो कायमस्वरूपी रोजगार आपल्याला मिळवायचा म्हणजे मिळवायचा आणि त्या दृष्टीनं आपलं नेतृत्व जे जे आपल्याला करायला सांगेल ते आपण केलं पाहिजे. त्यांना जाहीरपणे पाठिंबा दिला पाहिजे. त्यांनी जिथं आंदोलन करतील त्यांच्या मागे आपण गेला पाहिजे आणि आपली एकी सगळ्या सरकारला दाखवलं पाहिजे. तरच ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्याच्या त्याच्या अनुषंगाने सरकार आपल्याबद्दल काहीतरी सकारात्मक निर्णय घेईल. एवढीच एक माझी प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींना विनंती आहे की तुम्ही सगळे एक राहा, जिथं बोलवलं तिथं या, कारण तो गेला की नाही ना हे म्हणायचे नाही. सगळ्यांनी एकत्र राहा आणि आपला हा लढा आपल्याला यशस्वी झाल्याशिवाय मागे हटायचं नाही. त्यामुळे हम सब एक है, हम सब एक है, हम सब.
आता तुम्ही एकदा चाकूरकर साहेबापाशी दिला का माईक नाही साहेबापाशी न्यायचं एकदा. फक्त त्यांच्या हे खिशात घालता हे माईक, हे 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 पकडा मेन.
खिशाला लावायचे का त्याच्या?
जाऊ द्या, तुम्ही आता गेले नाही.
नाही नाही, खिशाला ते लावायचे दिसले.
नाही नाही नाही, हात पाहिजे.
हो का? आम्ही एवढी तळमळ, आम्ही एक दिवस घरी न राहता तुम्ही जसं सांगितलं आम्हाला प्रशिक्षणार्थी म्हणून आम्ही कामावर जसं तुम्ही नेमवलंय आम्हाला, आम्ही त्या रोज आमची ड्युटी, आमचं काम सगळं बाजूला ठेवून, आमची सुखदुःख सुद्धा बाजूला ठेवून आम्हाला एकही दिवस सुट्टी न राहता आम्ही तुमचे ज्या आस्थापनेमध्ये जॉईन झालेलो आहोत त्या ठिकाणी प्रामाणिकपणाने आमचं काम करतोय. मग आम्हाला अकरा महिन्यापूर्वी जशी आमची अवस्था होती अकरा महिन्याच्या नंतरही आमची अवस्था तीच राहणार आहे का? देवाभाऊ आहे की आम्हाला कायमस्वरूपी रोजगार द्यावा, तुम्ही जसं बोलला होता तुमचा शब्द पाळावा, एवढीच मी विनंती करते. धन्यवाद.
सर आता पे बाईट द्या मीडियाला.
सरला द्या ना, सर बोलू ना सर.
सर बाईट द्या अगोदर मीडियासाठी, एक मीडियासाठी बाईट द्या सर, दिलावा. थोडं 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 वाट द्या की.
सर, नेमका मागण्या काय, कोणता विषय आहे ते आणि कधीपासूनचा पाठपुरावा आहे, हा सगळा विषय सांगून, संघटनेचं नाव सांगून आणि नेमक्या मागण्या काय आहेत ते सांगा.
विधानसभा निवडणुकीच्या अगोदर पूर्व मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणली. त्याच्या अगोदर लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देण्याचा निर्णय घेतला. मग लाडक्या भावाचं काय? मग लाडक्या भावालाही वाऱ्यावर सोडणार नाही म्हणून सांगितलं. प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून दहा लाख युवकांना आम्ही रोजगार देणार, प्रशिक्षण देणार, प्रशिक्षणासोबत प्रशिक्षण भत्ता देणार. प्रशिक्षणाचा भत्ता देत असताना त्याच आस्थापनेमध्ये पाच लाख युवकांना आम्ही कायमस्वरूपी रोजगार देणार हे सरकारनं विधानसभा निवडणुकीच्या अगोदर सांगितलं. पण दहा लाख लोकांना प्रशिक्षण देणार म्हणल्यानंतर एक लाख चौतीस हजारच प्रशिक्षणार्थ्यांनी, मला वाटतंय राज्यातल्या युवकांना त्याच वेळेस लक्षात आलं असावं, हे युवकांना फसवणारा घोषणा करणारं सरकार दिसतंय, म्हणून दहा लाख युवकांनी याच्याकडे प्रवेश घेतला नाही. एक लाख चौतीस हजार लोकांनी आवेदन केलं आणि आज त्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलंय. आम्ही विविध आंदोलनं केले, आझाद मैदानावर विविध सहा मोर्चे काढले. चोवीस दिवस आम्ही आझाद मैदानामध्ये मी स्वतः बालाजी पाटील चाकूरकर आणि प्रशिक्षणार्थ्यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या काळामध्ये बेमुदत आमरण उपोषण केलं. पुन्हा चौदा जुलैला हिवाळी पावसाळी अधिवेशनाच्या पूर्व संध्येला विराट धडक छत्री मोर्चा काढला. नागपूरमध्ये संविधान चौकामध्ये चक्काजाम आंदोलन केलं. सांगलीमध्ये तुकाराम महाराजांनी आमरण उपोषण केलं. धुळे येथे सुत्रेपाडा येथे सोळा दिवस आमचा एक प्रशिक्षणार्थी आमरण उपोषण केला. एवढे आंदोलन होऊन सुद्धा या कपाळ करंट्या सरकारला या लाडक्या भावाचा आणि लाडक्या बहिणीचा विसर पडलेला दिसत आहे. म्हणून आज नांदेड जिल्ह्यातल्या प्रशिक्षणार्थी भावानी आणि बहिणींनी हा आक्रोश जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून सरकार पुढे व्यक्त करण्याचा हा प्रयत्न केलेला आहे.
सर, नेमकं मागणी काय?
आमची मागणी आहे, आता आमचं अकरा महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण झालंय, तुम्ही दिलेलं हे प्रमाणपत्र घेऊन आम्ही जायचं कुठे? या प्रमाणपत्र घेऊन गेल्यानंतर आम्हाला कुठं नोकरी मिळणार आहे हे सरकारनं सांगावं. मी माननीय मुख्यमंत्र्याबरोबर माझी मीटिंग झाली नागपूरमध्ये रामगिरी बंगल्यावर, तेही उत्तर देऊ शकले नाहीत. त्याच्यामुळं आमचं मागणं सरकारला आहे, आमचं आता प्रशिक्षण पूर्ण झालंय, ज्या शासकीय आस्थापनेमध्ये आम्ही प्रशिक्षण पूर्ण केलंय त्याच शासकीय आस्थापनेमध्ये आमच्या या एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी नियमित रोजगार मिळाला पाहिजे. दुसरी मागणी आमची, सहा, आठ आणि दहा हजार या तुटपुंजा मानधनावर आमच्या प्रशिक्षणार्थ्यांनी खूप चांगलं काम या विविध आस्थापनेमध्ये केलंय. आज त्या विविध आस्थापनेमधल्या प्रमुखांना जाऊन विचारा, ते सर्व आस्थापना या तरुण बांधवांना, या प्रशिक्षित बेरोजगार युवकांना सोडायला तयार नाहीत. एवढं चांगलं काम केलंय, लाख लाख रुपये पगार घेऊन जे कर्मचारी काम करत नाहीत त्या सहा, आठ आणि दहा हजारामध्ये या प्रशिक्षणार्थ्यांनी काम केलंय. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आम्हाला कायमस्वरूपी नियमित रोजगार आणि मानधनामध्ये दुप्पट वाढ झाली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
जर मागण्या मान्य झाल्या नाही तर पुढील आंदोलनाची भूमिका काय?
आमच्या जर मागण्या मान्य होणार नसतील तर आता आम्ही आज जर सरकारनं आमच्या मागण्यावर काही निर्णय नाही घेतला तर उद्या छत्रपती संभाजीनगरमध्ये पन्नास हजार प्रशिक्षणार्थी क्रांती चौकातून भडकल गेट मार्गे आयुक्त कार्यालय, विभागीय आयुक्त कार्यालयाला घेराव घालून या सरकारचं नाक दाबण्याचा प्रयत्न करणार आहेत. आणि या उपर जरी सरकारला जाग नाही आली, या लाडक्या भावाची आणि लाडक्या बहिणीची दया आली नाही, तर आम्ही सहा ऑक्टोबरला ज्या मुख्यमंत्र्याच्या काळामध्ये ही लाडक्या भावाची योजना आली त्या लाडक्या मुख्यमंत्र्याच्या दारामध्ये ठाण्यामध्ये टेंभी नाक्यावर आमरण उपोषणाचं हत्यार बालाजी पाटील चाकूरकर आणि इतर प्रशिक्षणार्थी उपसणार आहेत. मी स्वतः आमरण उपोषणाला बसणार आहे.
सर खाली या. चाकूरकर साहेब, थांबा रे, थांबा, गडबड करू.
एक एक मिनिट.
चाकूरकर सर खाली या, बॅनर खाली सोडा सर, खाली या. मूर्त्यापणा करायत ना.
सर, कमी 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 शब्दात.
एक ते दीड मिनिटामध्ये. मेन मागणी. हा, मेन मागणी. आज I T I चौक इथून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. युवा प्रश्न
कायम करा, मानधनात वाढ करा.
बघ, आवाज आला का? चेक कर एकदा. कर कर कर. सर, आज जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आलाय. काय नेमक्या मागण्या आहेत? तो मागण्या मान्य न झाल्यास पुढील भूमिका काय?
आज I T I चौकातून हिंगोली गेट मार्गे आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलाय. आमच्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा अकरा महिन्याचा कार्यकाळ पूर्ण झालाय. आता या प्रशिक्षणार्थ्यांनी कुठं जायचं हा प्रश्न त्यांना भेडसावतोय. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या प्र प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी नियमित रोजगार भेटला पाहिजे, मानधनामध्ये दुप्पट वाढ झाली पाहिजे आणि रुजू दिनांक जो होता तो ग्राह्य धरून आमच्या प्रशिक्षणार्थ्यांचं पस्तीस वय झालंय असं करून आमच्या प्रशिक्षणार्थ्यावर अन्याय नाही झाला पाहिजे, याकरिता आज आम्ही मोर्चा काढलाय. जर करता हे सरकार या आमच्या आंदोलनाचा दखल जर नाही घेतलं तर पुढच्या काळामध्ये आम्ही सं छत्रपती संभाजीनगर येथे मोठा विराट मोर्चा उद्याच एकोणीस तारखेला विभागीय आयुक्त कार्यालयावर काढणार आहोत.
भैया, भैया, उठा. नाही नाही, केलं सर. प्रशिक्षणार्थ्याचा अकरा महिने कालावधी संपला. हे सरकार, राज्य सरकार जे आहे, लाडक्या बहिणींना एकीकडे म्हणतंय की आम्ही तुम्हाला नोकरी देतो आणि पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करतं, पण जे मेहनत करून शिक्षण घेऊन प्रशिक्षण घेतात त्या युवकांना, महिलांना हे सरकार नोकरी देत नाही. काय सांगाल यामध्ये?
मी सूर्यकांत विश्वासराव, अध्यक्ष, मराठवाडा शिक्षक संघ. आज मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणामार्फत त्यांच्या मागण्यासाठी आज मोर्चा काढलेला आहे. त्याचं नेतृत्व आदरणीय बालाजी पाटील चाकूरकर करत. या मोर्चाची प्रमुख मागणी, या एक लाख चौतीस हजारांनी जे प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे त्यांना कायम सेवेमध्ये घेतलं पाहिजे आणि त्यांना जे मानधन मिळतं त्या मानधनामध्ये दुप्पट तिप्पट वाढ केली पाहिजे, ही प्रमुख मागणी त्यामध्ये आहे. ही मागणी रास्त आहे. सरकार एका बाजूला पैसे नाही म्हणतं आणि दुसऱ्या बाजूला फुकट वाटतं आणि जे काम करतात त्यांना पैसे देत नाही. जे युवा प्रशिक्षण असतील, बेरोजगार असतील किंवा विनाअनुदान तत्वावर काम करणारे शिक्षक असतील, जे हजारो वर्ष अनेक वर्षांनी काम करून सुद्धा विनावेतन काम करणारे लोक महाराष्ट्रामध्ये आहेत. पुढे सरकारला विनंती आहे आणि इशारा आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर आपल्याला जागा शाबूत ठेवायच्या असतील, सरकार जर वापस आणायचं असेल, या युवा प्रश्नाचं काम करणं गरजेचं आहे. कारण कुठलीही क्रांती हा युवक करत असतो आणि युवक जर रस्त्यावर उतरला तर निश्चितपणे आपल्याला फायदा.
मोठ्या संख्येनं प्रशिक्षणार्थी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. एक मिनिट मला द्या, आपण त्यांच्याशी काही चर्चा करूया, त्यांच्या नेमक्या काय मागण्या आहेत त्याच्याबद्दल सुद्धा आपण त्यांच्याशी बोलूयात. खूप मोठ्या संख्येनं देता बाई.
गुरुजन वाल्याला तो बाबा मग कोण आपली कोणी घे ना. थोडं बसा, थोडस थोडस एक पाच मिनिटं. ओके,
बोला की
मध्ये मध्ये येऊ नका, मध्ये मध्ये येऊ नका. हा चालू झाले
या इकडे.
ते बॅनर या. चला ए आग आग ते गर्दा बंद करा थोडस.
ते राहणार आहे, ते मरणार ते चांगलं काय नाही केलं ते ते लिस्ट द्यायला नाही पाहिजे आता नाव टाकायला.
आताच नका देऊ म्हणा नरेश सर, आता द्यायचं ना लिस्ट.
काय
ते ते हातातलं घ्या, लिस्टच्या हातातलं घ्या, काय गरज नाही,
नाही नाही, करू द्या करू द्या,
ते लिस्ट घ्या हो.
करू द्या, लिहू द्या, जाऊ द्या, त्याच त्याला लिहू द्या, करू द्या.
सर्वांनी इकडे लक्ष द्या. सर्व प्रशिक्षणार्थी या ठिकाणी नांदेड जिल्ह्याच्या वतीनं मुख्यमंत्री युवा रोजगार प्रशिक्षणार्थी या संघटनेच्या माध्यमातून आपण आज लाडका भाऊ लाडका भाऊ हा बेरोजगार झालेला आहे. बऱ्याच आस्थापनेचा कालावधी संपुष्टात आलेला आहे. फक्त शिक्षण विभाग सोडला तर कुठल्याही आस्थापनेवर पोरं आता कामाला जात नाहीत. त्याचं कारण आहे आमचा अकरा महिन्याचा कालावधी संपलेला आहे. मला नम्र निवेदन करायचं माननीय मुख्यमंत्री साहेबांना, आम्ही एक बार टाकलेली फुल्ली पाच वर्ष चालते. इथलं सरकार पाच वर्ष आमच्या एका फुल्लीवर राज्य करते आणि त्या राज्यकरणामध्ये तुम्हाला सगळं बिल, सगळ्या प्रकारचे अनाऊन्स तुम्हाला येऊन, अरे बंद पडलेल्या पोस्ट ऑफिसचं सुद्धा लाखो रुपयाचं बिल येते. व्हॉट्सअपच्या काळामध्ये टेलिफोनची गरज नसताना करोडो रुपयाचा खर्च इथल्या मंत्र्यांच्या, आमदारांच्या गाड्या घोड्यांवर, टेलिफोनच्या बिलावर, पत्रव्यवहारावर होत असेल. आणि माझा लाडका भाऊ या ठिकाणी दहा हजार रुपये म्हणजे काहीच नाही, त्याच्यातले तीन हजार रुपये त्या आस्थापनेवर कामाला जाण्यासाठी लागतात. तीन हजार चार हजार माझा लाडका भाऊ खर्च केल्यानंतर त्या आस्थापनेवर जाऊन काम करत असतो. अरे ज्या ठिकाणी तुमचा ऐंशी हजार पगारीचा माणूस त्या ठिकाणी काम करत असताना झोपा काढण्याचं काम करतो, रिटायरमेंटला आलेल्या लोकांना तुम्ही पेसा अंतर्गत पुन्हा एकदा जॉईनिंग देण्याचं काम करू म्हणता, तशा प्रकारचा जी आर काढता. अरे लाजा वाटत नाहीत का? अरे रिटायर झाल्या माणसाची अर्धी बुद्धी भ्रष्ट होते, त्यांना दिसत नाही. त्याला शुगरची एक गोळी, बीपीची एक गोळी पाकिटात टाकून ड्युटी करतो. अरे माझं नऊ तरुण रक्त इथं घाम गाळतोय, इथं आठ घंटे प्रामाणिकपणे आपल्या इमानदारीने नोकरी करतोय आणि त्याला एवढी अवहेलना कशासाठी?
तुमच्याकडे पैसा नाही. आज पाच महिन्याचं वेतन, अरे कोणता माईचा लाल कामावर जातो? तुम्ही शिक्षक संघटनेच्या माध्यमातून दुसऱ्या दिवशी बोंबलत फिरता. अरे मग आम्ही माणसं आहोत की नाही? या ठिकाणी संविधानाचं राज्य आहे, या ठिकाणी संविधान राज्य करते. संविधानाच्या कलमामध्ये सर्वांना समान न्याय मिळाला पाहिजे, म्हणून आमची मागणी रास्त आहे. कारण आम्ही माणसं आहोत, आमच्याकडे माणूस म्हणून बघलं पाहिजे. पाच महिन्याचं वेतन थकीत आहे, एकाही पोराकडे एक रुपये नाही. पोरं सांगू लागले फोन केल्यानं, साहेब तिकटाला पैसे नाही, कसं करावं यायचं? तर मी म्हणालो कसंही करा पण यायला पाहिजे, कारण यायचं नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, कलेक्टरच्या दारात बोंबल्याशिवाय यायला जाग येणार नाही. इथले सीओ इथले ईओ चाल ढकलपणा करत आहेत. अरे रिजॉइनिंग करणं आमचं काम होतं का? माझे पोरं शिक्षण विभागाचे पावसात अतिवृष्टी झाली चाकूरकर साहेब, अतिवृष्टी झाल्यानंतर सुद्धा इथं पाण्यात भिजत माझे पोरं येऊन एम्प्लॉयमेंट ऑफिसला त्या ठिकाणी रिजॉइनिंग, अप्रोल ह्या गोष्टी कोण करायच्या होत्या? हे प्रशासनाचं काम होतं, आमचं अजिबात काम नव्हतं. आमचं एकच काम आहे, जाणे आणि ड्युटी करणे, ती आम्ही प्रामाणिकपणे करू लागलो. तरी तुम्ही आमच्यासोबत एवढी मोठी अवहेलना करताय, एवढी उप उपासमारीची वेळ आल्यानंतर तुमची आम्ही अवहेलना करतायत आमची. हे कशासाठी करतायत याचं कारण असं आहे, तुम्हाला विचारणार कोणी नाही, तुमच्यावर दाब देणारा कोणी नाही. आम्ही ज्या वेळेला मोर्चाचं निवेदन दिलं त्यावेळेला एम्प्लॉयमेंट ऑफिसरला जाग आली, आम्हाला बोलून घेतलं चर्चा करायला. काय चर्चा करता? आम्ही त्यांनी दाखवतात आम्हाला टॅब, असा आहे, आम्ही जूनचं काढलं, एप्रिलचं काढालो, मार्चचं काढालो, तिसऱ्या टप्प्यातलं काढालो. अरे मग आजपर्यंत काय झोपला होतास का असं विचारलो आम्ही. कारण तुमचं काम होतं, आम्ही जूनला जॉईन झालो, जूनच्या एंडिंगला रिजॉइनिंग व्हायला पाहिजे होते, अप्रोल व्हायला पाहिजे होतं, जुलैच्या पहिल्या आठवड्यात आम्हाला पगार पडायला पाहिजे होता. अरे लाडकी बहीण तुमची लाडाची झाली, त्यांच्यामुळे तुम्ही सत्तेत आलेत. पाच तारखेला तुम्ही त्यांचे पैसे जमा करू लागलोत, परंतु आमच्या पैशाचं तुम्हाला काहीच गांभीर्य वाटत नसेल तर लाज वाटली पाहिजे सरकारला. कारण आमच्या मतावर तुम्ही निवडणूक लढवलेली आहे. तुम्हाला विरोधकांनी विचारलं लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणल्यानंतर तुम्ही मुख्यमंत्री असताना म्हणले एकनाथ शिंदे साहेब लाडक्या भावांना वाऱ्यावर सोडणार नाही. आम्ही बोललो नाहीत, तुमचे पुरावे आमच्याकडे आहेत. तुम्ही काय बोलले? आम्ही लाडक्या भावांना वाऱ्यावर सोडणार नाही. ज्या ठिकाणी ज्या आस्थापनेवर लोक कामाला आहेत तिथं प्रशिक्षण घेतील आणि त्यांना आम्ही तिथंच कायम करण्याचं काम करू. अशा प्रकारची भूमिका निवडणुकीच्या अगोदरची, निवडणूक झाल्यानंतर सत्तेची चाबी आपल्या जवळ आल्यानंतर, बहुमत आल्यानंतर ह्यात गद्दारीपणा जर तुम्ही सामान्य जनतेसोबत करत असाल, येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने माझे दीड लाख प्रशिक्षणार्थी आहेत, एकाच्या घरी पाच दहा पाच दहा मतदान आहे.
मोजा, एकाच्या घरी पाच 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 दहा दहा मतदान आहेत. एक लाख गुणिले दहा करा पोरं, आपली एवढी मोठी मतदारांची संख्या आहे. सरकार जर आपल्या बाजूनं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अगोदर जर आपला निर्णय घेतला नाही कालावधीचा, वेतनवाढीचा, थकीत वेतनाचा, तर नक्कीच सांगतो ही पोरं एक एक पोरग एक एक शंभर माणसाचं डोसकं बिघडणार आहे. कारण हे पोरं वेल एज्युकेटेड आहेत, सगळे पोरं डिग्रीचे आहेत. एक एक पोरग तुम्हाला गावात येऊ देणार नाही. प्रचार तर सोडा, लाडक्या भावांचं काय हा प्रश्न विचारल्याशिवाय गावात कोणी राजकीय पुढाऱ्याला येऊ द्यायचं नाही, एवढं या ठिकाणी सांगतो. आपला हा मोर्चा कालावधी वाढला पाहिजे, आम्हाला आहे त्या आस्थापनेवर कायमस्वरूपी रोजगार दिला पाहिजे, या प्रमुख मागणीसाठी आहे. आणि पाच महिन्याचा पगार तुम्हाला लाज वाटत असेल तर चोवीस तासाच्या आत जमा करा, ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. हा सर,
मराठवाडा संघटनेचे अध्यक्ष, नाव सांग.
माननीय शिक्षण परिषदेचे, मराठवाडा शिक्षण परिषदेचे माननीय अध्यक्ष श्रीकांतराव
सूर्यकांतराव विश्वास, सूर्यकांत विश्वासराव.
सूर्यकांतजी विश्वासराव पाटील या ठिकाणी हे सुद्धा आपल्या सोबत आहे त्या आंदोलनामध्ये आपल्याला समर्थन देण्यासाठी त्यांच्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करतो.
बसा खाली, बसा बसा खाली बसा बसा, दहा मिनिट आता फक्त.
आज या ठिकाणी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावरचं विराट मोर्चाचं आयोजन केलं. त्या मोर्चासाठी या संघटनेचे आदरणीय अध्यक्ष बालाजी पाटील चाकूरकर सर, जिल्हाध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि युवक मित्र आणि मित्रणी मित्र, आपली मागणी ही रास्त आहे, कारण सरकारचं धोरण हे बेरोजगाराच्या विरोधामध्ये आहे, कामगाराच्या, शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्यांच्या, कर्मचाऱ्याच्या विरोधामधले सरकार आहे.
बसा. चक म्हणू दे पॅन्ट, काही होत नाही.
या सरकारची धोरणं तुम्ही जर पाहिली तर एक एक क्षेत्र नष्ट करण्याचं काम हे सरकार करत आहे. सर्वात जास्त खर्च हा शिक्षण क्षेत्रावर व्हायला पाहिजे. एकूण उत्पन्नाच्या किमान सहा टक्के खर्च अपेक्षित असताना ह्या सरकार फक्त दोन ते अडीच टक्के खर्च करतं आणि त्याचा परिणाम हा इतर क्षेत्रावर होतो. जिथं शिक्षणामध्ये प्रगती आहे, जिथं युवक प्रगतिशील होतात तेव्हा ते विद्यार्थी सधन होतात आणि सधन झाल्यानंतर देशसुद्धा प्रगतीवर जातो, हे सूत्र आहे. पण या महाराष्ट्र सरकारला कोणाचं भलं करायचं नाही, फक्त घोषणा करायच्यात.
आता तुमचं प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला नोकरी देण्याची जबाबदारी ही शासनाची आहे, शासनाचं कर्तव्य आहे. तुम्ही ज्या अर्थी त्यांना प्रशिक्षण प्रशिक्षण पूर्ण करायला लावता तेव्हा त्याला नोकरी देणं आणि त्याला वेतन देणं हे तुमचं पहिलं काम आहे. हे सरकार त्यातून पळत आहे. आपल्याला माहीत आहे कोण्याही लाडक्या बहिणीने त्यांना अर्ज केला नाही, अर्ज न करता तुम्ही पैसे देता, पण जे मुलं अकरा अकरा महिने काम करतात, प्रशिक्षण करतात, त्यांना पैसे देत नाही. तुम्हाला माहीत आहे शिक्षण क्षेत्रामध्ये लोक फक्त आपल्याला माहीत आहे शिक्षण लाख सव्वा लाख पगारी आहेत एवढंच माहीत आहे आपल्याला किंवा समाजाला, पण मागच्या वीस वर्षापासून फुकट करणारे सुद्धा पंचवीस हजार शिक्षक या महाराष्ट्रामध्ये आहेत. वीस टक्के अनुदानावर करणारे पुन्हा पंचवीस हजार आहेत, चाळीस टक्क्यावर म्हणजे जवळपास पासष्ट हजार शिक्षक अंशतः अनुदानावर काम करतात. म्हणजे काम केल्यानंतर तुमच्याकडे दाम द्यायला पैसे नाहीत आणि न मागण्याकडे द्यायला तुम्हाला पैसे आहेत. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची तुम्हाला सांगतो मित्रो, यांच्याकडे शक्तिपीठासाठी शक्तिपीठाचं कोणालाही गरज नाही, कारण नॅशनल हायवे तयार झाला, वाहनं तिथून चाललेली आहेत, त्याला समांतर असलेला शक्तिपीठ तयार व्हायला आहे. सगळ्या शेतकऱ्याचा विरोध आहे, शेतकरी आमरण उपोषण करायलेत, रस्ता रोको करायलेत, पण सरकार त्याला ऐंशी हजार कोटीची तरतूद केलेली आहे. म्हणजे एका बाजूला पैसे नाही म्हणायचं आणि शक्ती महामार्गासाठी ऐंशी हजार कोटीची तरतूद करायची, आणि ज्या युवा प्रशिक्षण शिक्षणासाठी असेल किंवा विनाअनुदान काम करणाऱ्या लोकांसाठी असेल किंवा कंत्राटी कामगारासाठी असेल, या सर्वांना देण्यासाठी पैसे नाही देतो. आपली जी मागणी आहे ही राष्ट्र मागणी आहे, या मागणीचा सरकारने विचार केला पाहिजे, यांना वेतन श्रेणीमध्ये देऊन यांना कायम सेवेमध्ये केलं पाहिजे आणि यांच्या मानधनात वाढ केली पाहिजे. ही जी मागणी आहे या मागणीला मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं मी जाहीर पाठिंबा देतो आणि आपल्यासोबत हा शिक्षक संघ असेल एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे बघा इकडं कोण आहे आता, पाणी नको. हे आपली सगळी प्रशिक्षणार्थी इकडे काय करतायत?
मॅडम बोलतात.
एक पाच मिनिट फक्त या पुढे.
यानंतर आपल्याला मोनिका टोकलवाड हे आपल्या मनोगत.